मित्र हो नमस्कार, जनतेचे मत लाईव्ह मध्ये आपले स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा बसवण्यासंदर्भात लोह्यात राजकारण तापले आहे. लोहा kandhar मतदारसंघातील विद्यमान आमदार प्रताप पाटील चिखलीकर गटाकडून दिनांक 19/4/2018 रोजी नगराध्यक्षा नगर परिषद लोहा यांना छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासंदर्भात बैठकीस 2 महिने होऊनही भूमिपूजन न केल्यामुळे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करीत असल्याचे निवेदन देण्यात आले होते. त्याच संदर्भात आज 21/4/2018 रोजी लोहा नगर परिषदेसमोर लाक्षणिक उपोषण सुरू केलं आहे. यामध्ये लोहा शहरातील प्रतिष्ठित नागरिक तथा भाजपा महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य माणिकरावजी मुकदम, लोहानगरीचे माजी नगराध्यक्ष किरण सावकार वट्टमवार, शरद पाटील पवार, संजय नागोराव चव्हाण, केशवराव चव्हाण, नामदेव पाटील पवार, करीमभाई शेख, छत्रपती धुतमल, अप्पाराव पाटील पवार, बाळू पाटील कराळे, भानुदास पाटील पवार, गोविंद पवार, दत्ता वालेसह आदी कार्यकर्ते या लक्षवेधी उपोषणास बसले आहे. तर याच संदर्भात दुसरीकडे नगराध्यक्षा लोहा यांचे प्रतिनिधी म्हणून लोहा kandhar मतदारसंघाचे माजी आमदार रोहिदासरावजी चव्हाण हे आज दिनांक 21/4/2018 रोजी लोहा शहरातील शिवाजी चौकातील पुतळ्यासमोर साखळी उपोषणाला बसले आहे. यांची मागणी अशी आहे की बळीराजा हाऊसिंग सोसायटीच्या पडित कार्यालयाची जागा जिचा क्रमांक 1164/7 आहे, तरी शिवप्रभूचा पुतळा बसविण्यात ही जागा मिळावी, परंतु बरेच पत्रव्यवहार विनंती करून सुद्धा बळीराजा हाऊसिंग सोसायटी आमच्या मागणी दाद देत नसून शिवरायांचा पुतळा बसविण्यास विलंब होत आहे. तसेच बळीराजा हाऊसिंग सोसायटीने नगर परिषदेच्या ओपन स्पेसवर ज्या प्लॉट क्रमांक 50, 51, 52, 53, 54 असून त्यावर अनधिकृत कब्जा करून पत्राचे बांधकाम केले आहे. ही सर्व प्लॉट नगरपरिषदेच्या स्वाधीन व नावाने स्वेच्छेने करून द्यावे अशा प्रकारचे निवेदन आज दिनांक 21/4/2018 रोजी तहसील कार्यालय येथे देण्यात आले आहे. यासाठी आज दिनांक 21/4/2018 रोजी लोहा शहरातील शिवाजी चौकात शिवाजी पुतळ्यासमोर माजी आमदार रोहिदास चव्हाणसह विविध मान्यवर कार्यकर्ते पदाधिकारी साखळी उपोषणाला बसले आहे. आपण पाहू शकता. ब्युरो रिपोर्ट, जनतेचे मत लाईव्ह, लोहा, nanded.